Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
म्हसळ्यात जीवे मारण्याच्या उद्देशाने तरुणावर हल्ला, हल्ल्यात तरुण गंभीर जखमी, तर म्हसळा पोलिसांनी जलद गतीने कारवाई करत सराईत गुन्हेगाराला केली अटक. म्हसळा तालुक्यात मागील काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात गुन्हे वाढत असतानाच दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एका सराईत गुन्हेगाराने सत्तावीस वर्षांच्या तरुणावर जीवे मारण्याच्या हेतूने हल्ला केला. याबाबत सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. म्हसळा शहरातील म्हसळा नवानगर या ठिकाणी राहणारा फिर्यादी यांचा पुतण्या महंत चव्हाण हे सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास आपल्या दुचाकीवरून आपल्या घरापासून दिघी रोड येथून म्हसळा बाजारपेठेत येत असताना दिघी रोड येथे असणाऱ्या सफिया मंजिल येथे असणाऱ्या केरला बेकरीजवळ आले असता आरोपी अब्दुल करीम अब्दुल हमीद हळडे उर्फ करीम लाला वय सत्तावीस वर्ष राहणार म्हसळा हा महंत चव्हाण यांच्या समोरी समोर दुचाकीवरून येऊन कट मारून गेला असता महंत चव्हाण यांनी कट मारला म्हणून विचारणा केली असता याच गोष्टीचा राग मनात धरून आरोपी करीम लाला याने महंत चव्हाण यांना शिवीगाळ करत मारहाण करण्यास सुरुवात केली. तसेच आरोपी याने महंत चव्हाण यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने मोठ्या लाकडी दांड्याने डोक्यात मारून तसेच पाठीत आणि पायावर मारहाण करण्यास सुरुवात केली. यामध्ये फिर्यादी यांचा पुतण्या महंत चव्हाण यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर या प्रकरणी श्री बाबूराम चव्हाण वय एकावन्न यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार म्हसळा पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. म्हसळा पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक निरीक्षक श्री आवटी यांच्या मार्गदर्शनाने P S I Edwale, police हवालदार आठशे सत्तेचाळीस चव्हाण, पोलीस नाईक दोन हजार तीनशे ऐंशी विघे, पोलीस शिपाई दोन हजार एकशे पाच चितारे, पोलीस शिपाई दोन हजार तीनशे पंधरा कांबळे यांनी सदरील आरोपीस सुरई येथून ताब्यात घेतले आहे. तसेच सदरील आरोपीवर मागील काही वर्षांपासून अनेक गुन्हे नोंद असून आरोपी अब्दुल करीम अब्दुल हमीद हलडे उर्फ करीम लाला यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी होताना दिसत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.